विसर्जन मिरवणुकीत कानाचे पडदे सुरक्षित राहण्यासाठी नागरिकांना कापूस बोळ्याचे वाटप. इचलकरंजी शहर आणि परिसरात अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या डॉक्टर लक्ष्मीकांत तोष्णीवाल यांनी अनंत चतुर्थीच्या दिवशी मुख्य मिरवणूक मार्गावर गणेश बाप्पांची एक आगळी वेगळीच सेवा केली.
कर्णकर्कश डॉल्बीच्या आवाजापासून आबालवृद्धांचे कान सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी मिरवणुकीत सहभागी झालेल्या नागरिकांना कानात कापूस घालण्यासाठी कापूस बोळ्याचे वाटप केलं. पिशवी भरून आणलेला कापूस त्यांनी मुख्य मिरवणूक मार्गावर येणाऱ्या जाणाऱ्या सर्व नागरिकांना, विशेषतः वृद्ध महिला आणि बालकांना प्राधान्य देत वाटप केला. पोलीस प्रशासनाच्या सर्व सूचना धाब्यावर बसवत विसर्जन मिरवणुकीत आवाजाची सर्व मर्यादा ओलांडणारी अतिउच्च आवाजाची साऊंड सिस्टीम इचलकरंजी शहरात विसर्जन मिरवणुकीत पाहायला मिळाली. अगदी अर्धा किलोमीटरपर्यंतच्या अंतरापर्यंतच्या घरातील वस्तूंचा आवाज या डॉल्बीमुळे होत होता. त्यामुळे नागरिकांचे कान सुरक्षित राहावे या दृष्टीने डॉक्टर तोष्णीवाल यांनी केलेली ही सेवा गणेश भक्तांना चांगलीच भावून गेली. विसर्जन मिरवणुकीत मोठ्या संख्येने डॉल्बीसह मोठ्या साऊंड सिस्टीमचा समावेश होता. त्यांच्या कर्णकर्कश आवाजाने कानाला इजा होऊ नये याची दक्षता घेत प्रबोधन करत अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर लक्ष्मीकांत तोष्णीवाल यांनी सर्वांना कापूस वाटप करत एक वेगळा संदेश दिला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.